चला मित्रांनो, सर्वांना गुड इव्हनिंग. चला सुरू करूया मित्रांनो. मला एकदा सांगा चॅट बॉक्समध्ये माझा आवाज क्लिअर येतोय का तुमच्यापर्यंत? माझा आवाज क्लिअर येतोय का हे मला एकदा सांगा. आणि जर आवाज येत असेल तर मित्रांनो आपण सुरू करूया. मित्रांनो हा जो क्लास आहे ना, या क्लासमध्ये मी तुम्हाला व्हिजिबल असणार नाही, मी तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो. ओके ठीक आहे, सुरू करूया मग. मित्रांनो आपण पहिला प्रश्न घेतोय. चला पहिला प्रश्न घेतोय आपण. इथे असणार आपण पहिला प्रश्न घेतोय मित्रांनो, आजच्या क्लासमधला पहिला प्रश्न. आणि तुम्हाला माहिती आहे आपण मानसिक क्षमता चाचणी या विषयाचा आपण कोणता टॉपिक घेतोय मित्रांनो, तर तो टॉपिक आहे अवकाश कल्पना. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आकृतीमध्ये काही तुकडे दिलेले असतील, ते तुकडे जोडून तुम्हाला या ठिकाणी आकृती तयार करायची असते मित्रांनो. ओके चला ठीक आहे. तर काय करूया, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे स्क्रीनवरती, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. ओके ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता झालंय असं की तुम्हाला इथे उत्तर माहीत झालेलं आहे. ओके चला पुढचा प्रश्न घेऊ मग आपण. ओके हा प्रश्न घेऊ मित्रांनो. चला हा पुढचा प्रश्न घ्यायचा आहे आपल्याला. चला या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही चॅट बॉक्समध्ये द्या, तोपर्यंत मी या ठिकाणी चेक करतोय उत्तर तुमचं. मित्रांनो हा प्रश्न, ओके हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही चॅट बॉक्समध्ये आता. यस मित्रांनो उत्तर बरोबर आहे. उत्तर बरोबर या ठिकाणी आयुष घागरे, संध्या, अनघा, विराट, त्यानंतर पूनम बडे, आरुषी वाघमारे, समर्थ मुपडे, जागृती, रोहित मुसळे, परीक्षित, अधिराज, ओके, एवढ्या जणांचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आयुषच्या नंतर मित्रांनो श्री सोळंके उत्तर बरोबर आहे. नितीन बाळा उत्तर चुकले, परत एकदा ट्राय कर नितीन पवार. व्यंकटेश बकाल, अश्वजित, सार्थक उत्तर बरोबर आहे. श्रेया मोरे, स्वराज ठाणगे आणि भक्ती कुर्धने बाळांनो तुमचं उत्तर चुकलंय तिघा जणांचं. उजेर गादीवाले उत्तर बरोबर आहे. यश नाही बेटा, उत्तर चुकलंय. मग मगाशी उत्तर दिलं ते बरोबर होतं, आताच उत्तर चुकलंय. उत्तर का बरं बदललं तू? उत्तर बदलायचं नाही मित्रांनो. काय करा, एकदा चॅट बॉक्समध्ये उत्तर दिलं का ते कायम ठेवा. ओके, प्रभास उत्तर बरोबर आहे. मित्रांनो बघा इथे ना तुम्हाला किती तुकडे दिलेत मित्रांनो, तुकड्यांची संख्या किती आहे? तर तुकड्यांची संख्या आहे मित्रांनो चार आणि आपण प्रत्येक तुकड्यांना या ठिकाणी क्रमांक दिलेला आहे. चल आता हे जे तुकडे आहेत ना, या तुकड्यांमध्ये कोणकोणत्या आकृत्या आहेत ते आपण बघू मित्रांनो. चला इथे तुम्हाला जे आकृत्या दिल्यात मित्रांनो त्यामध्ये दोन तुम्हाला त्रिकोण दिलेले आहेत मित्रांनो. त्रिकोण किती आहेत बरं इथे? त्रिकोण किती आहेत मित्रांनो? त्रिकोण आहेत दोन आणि क्रमांक एक आणि दोन ची आकृती ती आहे मित्रांनो चौकोन. म्हणजेच तुम्हाला इथे ज्या आकृत्या दिल्यात मित्रांनो प्रश्न आकृतीमध्ये त्यामध्ये दोन त्रिकोण आहेत आणि दोन मित्रांनो चौकोन आहेत. आता आपल्याला काय करायचं इथे, आपल्याला काय करायचं इथे, आपल्याला आहे ना एक बघायचं की दोन त्रिकोण आहेत आणि दोन चौकोन आहेत, मग याच्या व्यतिरिक्त वेगळ्या आकृत्या कुठे कुठे आलेल्या आहेत ते आपल्याला शोधून काढायचं मित्रांनो. ठीक आहे, ते आपल्याला शोधून काढायचंय. चला शोधूया मग ते, चला शोधूया मित्रांनो, चला शोधूया. बघा जी पहिली आकृती आहे ना मित्रांनो, पहिल्या आकृतीमध्ये ऑप्शन ए मध्ये तुम्हाला इथे दिलेली आकृती हा मित्रांनो चौकोन आहे. ओके, आणि हा पण मित्रांनो चौकोन आहे. ओके, म्हणजे ऑप्शन ए मध्ये दोन तुम्हाला चौकोन दिलेत, दोन त्रिकोण दिलेत. पण मित्रांनो हे जे दोन त्रिकोण आहेत ना ते त्रिकोण आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये दिलेले जे त्रिकोण आहेत त्या त्रिकोण एवढे आहेत का? नाही मित्रांनो, त्यांची या ठिकाणी जी साईज आहे, त्यांचा जो आकार आहे तो मित्रांनो खूपच मोठा दिलेला आहे ऑप्शन ए मध्ये. ऑप्शन बी मध्ये देखील मित्रांनो हे जे दोन त्रिकोण तुम्हाला दिसत आहेत ना ऑप्शन बी मध्ये, ते देखील मित्रांनो तुम्हाला जे त्रिकोण दिलेले आहेत प्रश्न आकृतीमध्ये त्या त्रिकोणांपेक्षा मोठे आहेत मित्रांनो. म्हणून या ठिकाणी ऑप्शन ए ऑप्शन बी हे दोन्ही उत्तर कसे आहेत मित्रांनो, दोन्ही चुकीचे उत्तर आहेत मित्रांनो. ओके, आपल्याला दोन त्रिकोण दिलेत, दोन चौकोन दिलेत, पण मित्रांनो दोन त्रिकोण आणि दोन चौकोन असून चालेल का? तर नाही मित्रांनो, त्यामध्ये ते त्रिकोण आणि चौकोन त्याच आकाराचे पाहिजेत, तेवढेच पाहिजेत. चला मित्रांनो आता आपण बघूया ऑप्शन डी कडे जाऊया. ऑप्शन डी मध्ये मित्रांनो तुम्हाला दोन त्रिकोण दिलेले आहेत. ओके, हे दोन त्रिकोण आहेत, पण मित्रांनो हे जर दोन त्रिकोण बघितले ना तर ते त्रिकोण आपल्याला जे त्रिकोण दिलेत प्रश्न आकृतीमध्ये त्या त्रिकोणासोबत ते मॅच होत नाहीत मित्रांनो. या त्रिकोणासोबत हे मॅच होत आहेत का? होत नाहीत.
म्हणून ऑप्शन डी हे सुद्धा उत्तर चुकीचं मित्रांनो. परत त्यानंतर तुम्हाला ऑप्शन डी मध्ये दिलेले हे जे दोन चौकोन आहेत हे सुद्धा मॅच होत नाहीत मित्रांनो. ते चौकोन आहेत, ते चौकोन आहेत पण ते मॅच होत नाहीत मित्रांनो. ऑप्शन ए, ऑप्शन बी आणि ऑप्शन डी हे तिन्ही उत्तर चुकीचे आहेत मित्रांनो. परफेक्ट या ठिकाणी काय झालं बघा, क्रमांक एक, क्रमांक दोन, तीन आणि चार च्या आकृत्या ऑप्शन सी मध्ये बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी जशा आहेत तशाच दिलेल्या आहेत, म्हणून मित्रांनो उत्तर आहे ऑप्शन सी. चला आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचंय. चला मित्रांनो, इथे तुम्हाला आकृत्या किती दिलेल्या आहेत, तर आकृत्या तुम्हाला दिल्यात मित्रांनो या ठिकाणी चार आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत. या चार आकृत्याचा वापर करून मित्रांनो कोणतं कोणती आकृती तयार केलेली आहे हे तुम्हाला सांगायचंय. तसं मित्रांनो उत्तर बरोबर आहे इथे आरुषी घागरे. ओके, आरुषी घागरे, त्यानंतर सार्थक बकाल, प्रांजल, प्रभास, जागृती, अश्वजित, सार्थक, अनघा, विराट, नितीन पवार, ज्ञानेश्वरी, समर्थ भेरे, आस्था, परीक्षित. ओके, गुड जॉब मित्रांनो, सर्वांचं उत्तर बरोबर आहे, गुड जॉब. यश रोकडे, अर्पित, संध्या, आयुष, रोहित, मित्रांनो सर्वांचं उत्तर बरोबर आहे. अधिराज बाळा उत्तर चुकलंय, परत एकदा ट्राय करायचंय अधिराज, एकदाच ट्राय करायचंय, त्याच्यानंतर परत चान्स मिळणार नाही. उत्तर अजून बरोबर मित्रांनो. उजेर, व्यंकटेश, श्रावणी फुके, दुर्वा, श्री सोळंके. आरुषी बेटा उत्तर चुकलंय तुझं, उत्तर चुकलंय आरुषी वाघमारे, बाळा उत्तर चुकलंय, परत एकदा ट्राय कर. हा अधिराज आता उत्तर बरोबर आहे बाळा तुझं. शिवानी आगाव, श्रुती येवले, शौर्य, भक्ती कुरदाने, शिवान शिंदे, समृद्धी ओळेकर उत्तर बरोबर आहे. श्रीकांत बेटा परत एकदा ट्राय कर, श्रीकांत आंबोरे, श्रेया मोरे गुड जॉब. पूनम बाळा उत्तर चुकलंय, पूनम, तन्वी बडोले उत्तर चुकलंय, दोघींनी ट्राय करायचं परत एकदा. ओके, स्वराज उत्तर बरोबर आहे, स्वराज, अधिराज. ओके मित्रांनो गुड जॉब. चला इथे माझ्यासोबत आहे मित्रांनो युवराज धोत्रे. युवराज आवाज येतोय बाळा? युवराज धोत्रे बाळा आवाज येतोय माझा? ओके युवराज आवाज येतोय बेटा? आवाज येत असेल ना तर माझ्यासोबत बोलायचंय आणि मला सांगायचंय. ओके हा आवाज येतोय बेटा, ओके आवाज येतोय. हा युवराज मला सांगायचंय अं, उत्तर कोणतं चुकीचं आहे याच्यामधलं, चुकीचं उत्तर सांगायचं युवराज.
युवराज धोत्रे बाळा, चुकीचं उत्तर कोणतं आहे ते सांगायचं मला. नाही सांगता येणार? ठीक आहे, काही हरकत नाही. चल अश्वजितला विचारूया आपण. अश्वजित बाळा, उत्तर कोणतं चुकीचं आहे ते सांगायचं.
सर.
हा बाळा, चुकीचं उत्तर कोणतं आहे याच्यामधलं, का आहे ते पण सांगायचंय. बाळा आवाज येत नाही बरोबर.
Hello sir.
हा बाळा, उत्तर चुकीचं कोणतं ते सांगायचंय आणि का चुकीचं आहे ते पण सांगायचं.
Sir option A.
Okay, option A चुकीचं का बरं आहे बाळा?
सर ए एक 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 आणि दोन, एक आणि दोन आकृती नाही, ते ए ए मध्ये ऑप्शन मध्ये नाहीये.
ओके, कोणती आकृती नाहीये बाळा?
ए ए आणि एक आणि दोन.
क्रमांक ओके, एक क्रमांक एक आणि क्रमांक दोन ची आकृती नाही. आणि अश्वजित, आपल्याकडे आकृत्या किती दिल्यात बेटा? प्रश्न आकृतीमध्ये किती आकृती आहेत?
चार.
आकृत्यांची संख्या चार आहेत. आणि ऑप्शन ए मध्ये किती आकृत्या दिल्यात तुम्हाला?
पाच.
पाच आकृती दिल्यात, बरोबर. म्हणजे जास्त आकृत्यांची संख्या जास्त आहे, तुकडे जास्त वापरलेले आहेत. आपल्याकडे अ, ज्या आकृत्या आहेत आकृत्यांची संख्या आपल्याकडे चार आहे प्रश्न आकृतीमध्ये, पण इथे बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच आकृत्या तुम्हाला इथे दिसत आहे. त्यामुळे ऑप्शन ए चुकीचं उत्तर. अजून कुठलं उत्तर चुकीचं आहे अश्वजित?
बी.
ओके, बी का बरं चुकीचं आहे?
सर त्याच्यात
काय सांगता येईल बेटा? हम्म हम्म
अ, तिसरं आणि चौथं त्रिकोण आहे का ते बी मध्ये नाहीये.
हम्म बघा म्हणजे अं, प्रश्न आकृतीमध्ये तुम्हाला जे दोन त्रिकोण दिलेत, क्रमांक तीनची आकृती आणि क्रमांक चारची आकृती, यामध्ये तिसरी आणि चौथी आकृती ना मित्रांनो, या दोन ज्या दोन तुम्हाला आकृत्या आहेत त्रिकोणासारख्या दिसणाऱ्या आकृत्या, तर त्यांचा आकार आणि ऑप्शन बी मध्ये असणाऱ्या त्रिकोणांचा आकार तो मॅच होत नाही मित्रांनो, त्यामुळे ऑप्शन बी चुकीचं उत्तर आहे. अजून ऑप्शन सी का बरं चुकीचं आहे? यस अधिराज, अश्वजित बेटा सांगायचंय.
बघा मित्रांनो, ऑप्शन ऑप्शन सी मध्ये काय झालं माहितीये का? ऑप्शन सी मध्ये आहे ना, अं, बघा आपल्याला जी प्रश्न आकृती दिली मित्रांनो, आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये जे दोन तुकडे दिले तुम्हाला, क्रमांक तीन आणि क्रमांक चार हे जे दोन तुम्हाला तुकडे दिलेत ना, तर हे दोन्ही तुकडे मित्रांनो तुम्हाला त्रिकोणाच्या आकाराचे दिसत आहेत. ओके, बरोबर, त्रिकोणाच्या आकाराचे. पण ऑप्शन सी मध्ये मित्रांनो तुम्हाला त्रिकोणासारखे दिसणारे इथे एक, दोन, तीन आणि चार तुम्हाला तुकडे दिसत आहेत. हे तिन्ही त्रिकोणासारखे तुकडे दिसत आहेत, पण प्रश्न आकृतीमध्ये फक्त दोन तुकडे असे आहेत की ते त्रिकोणाच्या आकाराचे आहेत. म्हणून मित्रांनो ऑप्शन सी हे उत्तर या ठिकाणी चुकीचं आहे. आणि मित्रांनो ऑप्शन डी मध्ये मात्र जे आकार आपल्याला दिलेले आहेत, जे तुकडे तुम्हाला दिलेत प्रश्न आकृतीमध्ये, ते जशाला तसे या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, ऑप्शन डी मध्ये. त्यामुळे ऑप्शन डी हे या ठिकाणी मित्रांनो उत्तर आहे आपल्या प्रश्नाचं. आता तुम्हाला थोडंसं सांगतो मित्रांनो, बघा वेगळ्या प्रकारच्या जर आकृत्या आल्या असत्या मित्रांनो, ओके, वेगळ्या प्रकारच्या जर आकृत्या या ठिकाणी आलेल्या असत्या तर काय झालं असतं बघा, काय झालं असतं मित्रांनो, तर या ठिकाणी एक गोष्ट झाली असती, ती गोष्ट म्हणजे कुठली गोष्ट आहे ती बघा, तर इथे तुम्हाला ज्या दोन आकृत्या दिसत आहेत मित्रांनो, क्रमांक तीनची आकृती आणि क्रमांक चारची आकृती, तर क्रमांक तीनची जी आकृती आहे ना मित्रांनो बरोबर त्रिकोण आहे, पण क्रमांक चारची आकृती त्रिकोण नाहीये मित्रांनो, त्रिकोणासारखी दिसणारी आकृती आहे. क्रमांक चारची आकृती त्रिकोणासारखी दिसणारी आहे. म्हणून मी काय केलंय, क्रमांक चारच्या आकृतीला जो कलर दिलाय मित्रांनो तो मुद्दामून वेगळा रंग दिलाय मी. लक्षात आलंय का? तो त्रिकोण आहे का? तर तो त्रिकोण नाही मित्रांनो. तो त्रिकोण आहे का? तर तो त्रिकोण नाहीये. का त्रिकोण नाही लक्षात घ्या, कारण ही जी खालची जी बाजू आहे क्रमांक चारच्या आकृतीची ही मित्रांनो सरळ नाहीये, ती वक्र आहे, वाकडी आहे, त्यामुळे तो त्रिकोण नाहीये, त्रिकोणासारखा भाग आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. चला ओळखा मित्रांनो, उत्तर ओळखा या प्रश्नाचं कोणतं आहे तर. चला या प्रश्नाचं उत्तर सांगा मला चॅट बॉक्समध्ये, फास्ट सांगा उत्तर. प्रत्येकाचं उत्तर बरोबर यायलाच पाहिजे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बरोबर यायलाच पाहिजे प्रत्येकाचं. Okay, good job. Shravani Phuke, Ayush Ghagare, Parikshit, Nitin, Rohit, Ashwajit, Ujair, Shivansh, Dnyaneshwari Burkul, Anagha, Adhiraj, Prabhas, Ujair Gadiwale, Arpit, Virat, Sarthak, good job मित्रांनो, गुड जॉब. चला त्यानंतर स्वराज, भक्ती, श्रीजा कदम, समर्थ मुपडे, श्रीकांत, परीक्षित, व्यंकटेश, तन्वी, आस्था, आरुषी, ओमराजे, यश रोकडे, समृद्धी ओळेकर, श्रुती, शौर्य, आरुषी, प्रांजल, श्री सोळंके, ओके, पूनम बडे, श्रावणी फुके, एवढ्या जणांचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर अजून Rohit Musale, Durva, Rajnandini, Sarthak, Shreya. Okay, good job. चला, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. चला मित्रांनो, इथे माझ्यासोबत आहे श्रावणी. श्रावणी, मला सांगायचंय अं, त्या ठिकाणी कोणतं उत्तर चुकीचं आहे?
दिलं ना, दिलं ताई मी ए.
अं, पृथ्वीराज, मला सांगायचंय बाळा, आवाज येतोय पृथ्वीराज माझा? ओके, हा पृथ्वीराज, आवाज येतोय माझा?
हो.
पृथ्वीराज, मला सांग बाळा, याच्यातलं चुकीचं उत्तर कोणतं आहे? बरोबर उत्तर नको सांगू मला, चुकीचं उत्तर कोणतं आहे? कोणतं ऑप्शन चुकीचं आहे?
बी.
ओके, बी का बरं चुकीचं वाटतंय तुला?
त्याच्यामध्ये ना ते उत्तरच नाहीये.
उत्तर नाहीये त्याच्यामध्ये. मग आपल्याकडे मला सांग, अं, इथे तुला जी प्रश्नाकृती दिली ना इथे, तर या प्रश्नाकृतीमध्ये किती तुकडे आहेत बाळा?
पाच.
ओके, बरोबर उत्तर दिलंय. बघा मित्रांनो, प्रश्नाकृतीमध्ये तुकड्यांची संख्या किती आहे? पाच आहे. ओके, आणि पृथ्वीराज ऑप्शन बी मध्ये किती तुकडे दिलेले आहेत?
चार.
ओके, म्हणजे आपल्याकडे तुकडे होते पाच, पण या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन बी मध्ये फक्त आणि फक्त चारच तुकडे तुम्हाला इथे दिलेले आहेत मित्रांनो. मग एक तुकडा गायब झालेला आहे इथे, म्हणून ऑप्शन बी चुकीचं उत्तर आहे. ओके, अजून कुठलं उत्तर चुकीचं आहे पृथ्वीराज?
सी.
का बरं बेटा ऑप्शन सी का बरं चुकीचं आहे?
त्याच्यामध्ये तीन आकृती.
यस, त्याच्यामध्ये तुकडे किती वापरलेत? फक्त तीनच तुकडे वापरलेत मित्रांनो. ऑप्शन सी मध्ये ना फक्त आणि फक्त तीनच तुकडे वापरलेले आहेत. तुकडे किती वापरले पाहिजेत पृथ्वीराज? किती तुकडे पाहिजेत?
पाच.
पाच पाहिजेत, पण इथे तीनच तुकडे वापरलेत. ऑप्शन बी मध्ये या ठिकाणी चारच तुकडे वापरलेत. ओके, अजून कुठलं उत्तर चुकीचं आहे मग ऑप्शन ए आणि डी पैकी?
डी.
डी का बरं चुकीचं आहे ऑप्शन डी?
त्याच्यामध्ये बी चार तुकडे.
येस, त्याच्यामध्ये देखील किती तुकडे वापरले मित्रांनो? फक्त आणि फक्त याच्यामध्ये देखील चार तुकडे वापरले. म्हणजे तुकड्यांची संख्या आपल्याकडे होती मित्रांनो पाच. तुकड्यांची संख्या होती पाच, पण ऑप्शन बी मध्ये चार तुकडे आहेत, ऑप्शन सी मध्ये तीनच तुकडे आहेत आणि ऑप्शन डी मध्ये मित्रांनो चारच तुकडे आहेत. म्हणून हे तिन्ही जे उत्तर आहेत, तिन्ही ऑप्शन जे आहेत मित्रांनो ते चुकीचे आहेत. मित्रांनो पृथ्वीराज वर्ग पहिलीमध्ये आहे, पहिलीच्या क्लासमध्ये आहे, फर्स्ट क्लासमध्ये आहे तो. त्याने छान असा प्रयत्न केला उत्तर देण्याचा. ओके, व्हेरी गुड बेटा पृथ्वीराज, गुड जॉब, तुझं उत्तर बरोबर आहे पृथ्वीराज. चला मित्रांनो, आता पुढचा प्रश्न घेऊया. बघा मित्रांनो, पृथ्वीराज फक्त पहिलीच्या वर्गामध्ये, कितीच्या वर्गामध्ये? पहिलीच्या वर्गामध्ये आहे पृथ्वीराज, त्यामुळे पृथ्वीराजने उत्तर देण्याचा छान प्रयत्न केलेला आहे. बघा मित्रांनो, ऑप्शन ए मध्ये ना आपल्या ज्या आकृती आहेत, प्रश्न आकृत्या ज्या आहेत, तुकडे जे आहेत पाचही तुकडे बरोबर ऑप्शन ए मध्ये दिलेले आहेत, म्हणून उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए. चला मित्रांनो, शेवटचा प्रश्न घेऊया आणि प्रश्न खूपच या ठिकाणी वेगळा प्रश्न आहे, तुम्हाला आता काळजीपूर्वक उत्तर द्यायचं मित्रांनो या प्रश्नाचं. चला, कोणाचं उत्तर बरोबर येते मला चेक करायचंय. चला चला, आता किती जणांचं उत्तर बरोबर येते मला चेक करायचं मित्रांनो. चला, उत्तर या ठिकाणी बरोबर आलंय मित्रांनो. परीक्षितचं, परीक्षित, अनघा, जागृती, आस्था, गुड जॉब. आरुषी बेटा उत्तर चुकले, आरुषी, त्यानंतर ज्ञानेश्वरी उत्तर चुकले, काय हरकत नाही, परत एकदा ट्राय करा मित्रांनो. सार्थक बकाल परत ट्राय करायचंय. यश रोकडे बेटा परत ट्राय करायचंय. Ayush Ghagare good job, Samarth Mopde good job, Arpit आणि संध्या उजेर, श्रावणी फुके, विराट यांनी परत ट्राय करायचे. श्री सोळंके गुड जॉब बेटा, श्री उत्तर बरोबर आहे. तन्वी बडोले उत्तर बरोबर आहे. शिवांश शिंदे बेटा उत्तर चुकलंय. यश गंगावणे उत्तर चुकलंय. श्रावणी यस बरोबर उत्तर आहे श्रावणीचं. पृथ्वीराजचं देखील उत्तर बरोबर आहे. श्रुती गुड जॉब, नाही बेटा श्रुती उत्तर चुकलंय. श्रुती, प्रभाष, समृद्धी उत्तर चुकलंय. पूनम बडे आणि श्रीजा कदम, स्वराज ठाणगे, ज्ञानेश्वरी बुरकुल उत्तर बरोबर आहे. युवराज धोत्रे उत्तर बरोबर बेटा तुझं. Arushi Ghagare good job, Venkatesh good job, Rajnandini, Pranjal आणि भक्ती तिघींचं उत्तर चुकलंय. Sarthak Bakal good job, Shivani Giri उत्तर बरोबर आहे.
श्रावणी फुके, नितीन पवार, यश रोकडे, श्रेया, अर्पित, विराट उत्तर बरोबर आहे. समर्थ भेरे उत्तर बरोबर आहे. प्रभास उत्तर बरोबर आहे. बाकीच्यांचं उत्तर चुकलंय. मित्रांनो बघा इथे काय झालं, तुम्हाला फक्त चारच तुकडे दिलेत मित्रांनो. ओके, चार तुकडे दिलेत. आता काय झालं माहितीये का, हे चार तुकडे जर आपण जोडले तर त्यापैकी दोन तुकडे तुम्हाला दिसतील बरोबर, पण क्रमांक एक ची जी आकृती आहे मित्रांनो ती आकृती क्रमांक एक ची आणि क्रमांक दोन ची आकृती जोडल्यानंतर ते दोन तुम्हाला वेगवेगळे दिसणार नाही, ते एकच दिसतील. आता बघा काय झालंय, चला इथे जर बघितलं ना तुम्ही मित्रांनो तर सगळ्यांचे कान जे आहेत मित्रांनो म्हणजे क्रमांक तीन ची आकृती आणि क्रमांक चार ची आकृती सगळ्यांमध्ये सारखीच आहे. आता मला सांगा मित्रांनो, आपण थोडंसं निरीक्षण करू. आता डोळे तर मित्रांनो सारखेच असणार आहेत, डोळ्यामध्ये काही बदल नाही. फक्त जर कुठलं एक ऑप्शन जर बाद करता येत असेल मित्रांनो तर ते कोणतं आहे, ऑप्शन डी आहे मित्रांनो. ऑप्शन डी का बरं चुकीचं उत्तर आहे माहिती आहे का तुम्हाला? त्याचं कारण असं आहे बघा, इथे प्रश्नाकृतीमध्ये चेहरा जो दिलेला आहे तुम्हाला त्याच्या डोळ्याचा आकार बघा मित्रांनो, आणि ऑप्शन आणि ऑप्शन डी मध्ये दिलेले जे डोळे आहेत त्यांचा आकार बघा मित्रांनो, तो लहान आहे, त्या मानाने खूप लहान आहे, त्यामुळे उत्तर डी जे आहे मित्रांनो ते चुकीचे आहे. आता बघा बाकीचे उत्तर आपण बघूया. चला आता तिन्ही ऑप्शन मध्ये मित्रांनो कान सारखेच आहेत, ऑप्शन ए बी सी मध्ये कान सारखे आहेत. आता तुम्हाला डोळे देखील सारखे आहेत मित्रांनो, ए बी सी मध्ये डोळे देखील सारखेच आहेत. आता फरक कुठे मित्रांनो, फरक आहे नाक आणि जे तोंड आहे त्यांच्या त्या तोंडामध्ये फरक आहे मित्रांनो. बघा मित्रांनो बघा, जर हा जो मी तुकडा घेतलाय ना मित्रांनो तो तो तुकडा आहे क्रमांक दोनचा. आता क्रमांक दोनचा तुकडा आहे ना मित्रांनो बघा, त्याचा डोळा इथे आहे मित्रांनो, हा नाकाचा आकार आहे. ओके, लक्षात आहे तुमच्या, डोळा. ओके, इथे मित्रांनो हे जे आहे ते आहे नाक आणि मित्रांनो हे आहे तोंड. ही जी रेष दिसते का नाही, या रेषेपासून तयार होणार आहे मित्रांनो तोंड, बरोबर. मग आता नाक नाक जे आहे ना मित्रांनो, नाकाची पण तिरपी रेष आहे, तोंडाची पण तिरपी रेष आहे. मग ऑप्शन बी मध्ये तुम्हाला काय दिलंय, एक सरळ रेषा दिलेली आहे. ओके, सरळ रेषा दिली नाकाची, आणि जे तोंड आहे मित्रांनो ऑप्शन बी मधल्या आकृतीचं, तर ते कसं बरं मित्रांनो बघा, तिथे सरळ रेषा आहे का नाही. ऑप्शन प्रश्नाकृतीमध्ये मित्रांनो जे चेहऱ्याचं तोंडाचे जे भाग आहेत ना मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला सरळ रेषा दिल्यात, पण ऑप्शन बी मध्ये तुम्हाला अशी वक्र रेषा दिली आहे मित्रांनो, त्यामुळे ऑप्शन बी चुकीचं उत्तर आहे. ऑप्शन बी, ऑप्शन डी चुकीचे उत्तर आहे. आता बघा, मला सांगा मित्रांनो, जर आपण दोन्ही भाग जर घेतले, क्रमांक एक ची आणि क्रमांक दोन ची आकृती जर आपण जोडली तर मित्रांनो अशा प्रकारे चेहऱ्याचा आकार तयार होतोय. ऑप्शन बी आणि डी चुकीचेच होते. आता तुमच्या लक्षात येईल की इथे फरक कुठे, तर फक्त फरक आहे नाक आणि तोंडामध्ये, म्हणून मित्रांनो हे चुकीचं आहे. ऑप्शन ए मधली जी आकृती ना ती चुकीची आहे. उत्तर बरोबर मित्रांनो option C. Okay, option C हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. चला या ठिकाणी थांबूया आपण, थांबतोय आपण इथे, क्लास आपला या ठिकाणी एंड होतोय. ठीक आहे, चला आता आपण या ठिकाणी थांबतोय. पण मित्रांनो आपल्याला एक डाऊट घ्यायचा आहे, एक प्रश्न घेणार आहे मी आज, तुम्हाला एक प्रश्न सोडून दाखवणार आहे या ठिकाणी. हो मित्रांनो, प्रार्थना आपण घेणार आहोत आज, प्रार्थना आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो बघा, प्रश्न असा आहे,